भाळवणी जिल्हा परिषद गटातून अमोल शिंदे शिवसेनेकडून प्रबळ दावेदार. उच्च शिक्षित, सामाजिक समस्यांची जाणीव असलेल्या युवा नेतृत्वाला जनतेची पसंती. अमोल शिंदे यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी जनतेमधून त्यांच्या नावाला पहिली पसंती. अमोल शिंदे यांनी शड्डू ठोकून भाळवणी जिल्हा परिषद गटात केलीये साखर पेरणी सुरू. शिवसेनेचा हक्काचा बालेकिल्ला असलेल्या भाळवणी जिल्हा परिषद गटात अमोल शिंदे यांच्या रूपानं नव्या नेतृत्वाला मिळणार संधी. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीचा बार दिवाळी संपल्यानंतर उडणार आहे. सर्वत्र निवडणुकांसाठी मोर्चेबांधणी सुरू असताना खानापूर तालुक्यातील भाळवणी जिल्हा परिषद गटातून शिंदे शिवसेनेकडून उच्च शिक्षित, सामाजिक समस्यांची जाणीव असलेले अमोल शिंदे यांना उमेदवारी मिळावी यासाठी जनतेमधूनच त्यांच्या नावाला पहिली पसंती मिळते. येत्या काही दिवसात जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकलं जाईल. शिंदे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या जिल्हा परिषद गटावर पुन्हा शिवसेनेचा झेंडा फडकवण्यासाठी अमोल शिंदे यांनी उमेदवारीसाठी शड्डू ठोकून साखर पेरणी सुरू केली. गेल्या अनेक वर्षांपासून वरद विनायक संस्थेच्या माध्यमातून शोषित, पीडित, वंचितांच्या न्याय हक्कासाठी आवाज उठवून त्यांना न्याय मिळवून देण्यात अमोल शिंदे यांचं सामाजिक योगदान मोठं राहिलंय. बेरोजगारांना मार्गदर्शनपर वेळोवेळी घेतलेली भूमिका यामुळं देखील अमोल शिंदे नेहमीच अग्रेसर राहिलेत. भाळवणी जिल्हा परिषद गटामध्ये विकासाची नवक्रांती घडवून आणण्यासाठी अमोल शिंदे यांचे अनेक संकल्प आहेत. आमदार सुहास बाबर आणि जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली भाळवणी जिल्हा परिषद गटातून शिवसेनेकडून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक आहेत. भाळवणी जिल्हा परिषद गटातील युवकांसाठी रोजगार, महिला बचत गटासाठी योजना, जिल्हा परिषदेच्या शाळेतील शैक्षणिक दर्जा सुधारणं, सार्वजनिक आरोग्यावर लक्ष देत सर्व समाजाच्या विकासासाठी विविध योजनांचे प्रकल्प उभारण्याचा संकल्प आहे. ग्रामीण भागासाठी शासनाकडून तयार करण्यात आलेली प्रत्येक योजना काटेकोरपणे आणि प्रामाणिकपणे राबवण्याचा माझा संकल्प असल्याचं सांगितलंय. एकूणच भाळवणी जिल्हा परिषद गटात उमद्या, उच्चशिक्षित, सामाजिक प्रश्नाची जाणीव असलेले अमोल शिंदे यांच्या नावासाठी जनतेमधूनच मोठी पसंती मिळते. शिवसेनेचा हक्काचा बालेकिल्ला असलेल्या भाळवणी गटात अमोल शिंदे यांच्या रूपानं नव्या नेतृत्वाला संधी मिळावी अशी अपेक्षा जनतेमधून व्यक्त होते.